माइक का जुगाड़ लगाओ. सब एक ही कार्यक्रम.
एक मिनिट.
माहिती द्यावी. पुढील वाटचाल काय राहील? जर आपल्या मुलांवरचे गुन्हे नाही दाखल मागे नाही घेतले तर आपण पुढे काय करायचं याचं विस्तृत माहिती दादा जम्मू व्यवहार येतील अशी मी त्यांना विनंती.
संतोष, खाली बस.
बसून घ्या सगळे, बसा.
बसा बसा बसा, पाच मिनिटं.
ए रवी, खाली बसून घ्या, खाली बसून.
जय श्रीराम. चार दिवस अगोदर एका दहशतवादी म्हणा किंवा समाजकंटक म्हणा, त्याने एक पोस्ट टाकून शिवाजी महाराजवर एक घृणास्पद असं एक वक्तव्य त्यावर टाकलं होतं.
ऐका ऐका.
त्याला पकडून देण्यासाठी ज्या चार दहा मुलांनी प्रयत्न केला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्याला घेऊन गेले, तर त्याच्यावर गुन्हा केला का, दाखल केला का नाही केला हे माहीत नाही, पण उलट त्या मुलांनी पोलीस प्रशासनाची मदत केली अशा चार पाच आपल्या युवकावर पोलिसांनी असे गंभीर गुन्हे दाखल केले आहेत. तर त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा निषेध असो. हजारो वर्ष हजारो वर्ष आपले पूर्वज गुलामगिरीत राहिलेले आहेत. अजून त्यांचं रक्त या पोलीस प्रशासनाच्या अंगातून निघलेलं नाही असं वाटत आहे. म्हणूनच त्यांनी या चार पाच हिंदू लोक युवकावर गंभीर गुन्हे दाखल केलेले आहे. ते जर ताबडतोब वापिस जर नाही घेतले तर यापुढे दुर्गा देवीची मीर विसर्जन हे कधी होणार आहे हे बालाजीच्या फरसावर आपण ठरवणार आहे.
Laxmi Raman
सर्व देशावर, केंद्रात, महाराष्ट्रात आपल्या हिंदूचं राज्य असताना परत आपल्यावरच उलट गुन्हे दाखल होतात. तर यांनी कोणाची सुपारी घेतलेली आहे हा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. कधीही पहा, आपल्या लोकांवरच ते दादागिरी करतात. त्याचं कारण एकच आहे की आपलं जे रक्त आहे ते मुरदाड झालेलं आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या लोकांचा भावता आहे. तर याच्यासाठी सगळ्यांनी असा प्रण करावा की आज जगामध्ये एक तिसरं युद्ध सुरू होण्याच्या मार्गावर आहे आणि दोन समाज, म्हणजे मी आता सांगतो,
दत्ता हांडे यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल.
सुन्नी असो, भेदभाव विसरून एक झालेले आहे आणि त्यांच्या विरुद्ध ख्रिश्चन समाज एकीकडून उभा ठाकलेला आहे.
दत्ता हांडेकडून.
तर हे तिसरं महायुद्ध लवकरच सुरू होणार आहे. तरी या सर्व गोष्टीचा विचार करून प्रत्येकानं कसं वागायचं आहे आणि यानंतर
भाऊ आता बोलतील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून.
यानंतर
पहिले विजूभाऊ बोलतील एकदा. विजूभाऊ झाला की मी बोलतो.
विजूभाऊ उपाध्याय हे आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उभं राहा, उभं राहा. सगळ्यांना सगळ्यांना एक विनंती आहे, दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्वांना एक विनंती करतो, जी पार्श्वभूमी होती ती बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. ज्या कोण्या मातेगुरूनं ही घटना केली, आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल विकृताचं लिखाण केलं, त्या लिखाण करणाऱ्याला पोलिसांनी स्वतःहून त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्याच्यावर काय तो नॉमिनल एनसी अशा प्रकारचा गुन्हा दाखल केला आणि त्या मुलावर काय कारवाई करायची इथून पुढची म्हणून आपल्या चार पाच युवकांना, या सतत राजा असेल, जाधव असेल, आपले जे काही चार पाच युवक आहेत त्यांना बोलावलं. त्यांच्याकडून एक निवेदन घेण्यात आलं पोलिसांकडून.
मित्रांनो, वस्तुस्थिती पहा, ऐका, नीट लक्षात ठेवा, मी तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्याही प्रकारची तक्रार त्या युवकाच्या बद्दल केलेली नव्हती. पोलिसांनी पोलिसांनी स्वतःहून त्याला पोलीस स्टेशनला नेलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर मग आपल्या युवकांना तिथे बोलावलं आणि याच्या विरुद्ध तक्रार द्या असं सांगण्यात आलं. ती तक्रार या युवकांकडून घेण्यात आली. ज्या युवकांना तक्रार केली त्या चार पाच युवकांच्या त्या तक्रारीवर सह्या आहेत आणि त्या युवकांवर या पोलीस प्रशासनानं तीनशे चौऱ्या तीनशे चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस ही जी नवीन आता अमेंडमेंट झालेली गुन्हा आहे, तो गुन्हा म्हणजे अति फार मोठा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये जर कधी हा गुन्हा सक्सेस झाला किंवा काही झालं तर सात वर्षाची गुन्हे कैदेची त्याच्यामध्ये तरतूद आहे. असल्या प्रकारचे गंभीर गुन्हे आपल्या युवकावर लावले आणि ज्या युवकानं अपराध केला त्याच्यावर एनसी प्रकारचा म्हणजे नॉन कॉग्निजेबल अशा प्रकारचा गुन्हा त्या युवकावर दाखल करण्यात आला. आम्हाला त्या युवकाची घेणं देणं नाही, आम्ही कोणत्या जाती धर्माच्या विरोधात तिथे आलेलो नाही. आम्ही मुळात आलो की पोलीस प्रशासनानं आमचे जे हिंदू युवक आहेत त्या युवकांवर जे खोटे नाटे गुन्हे दाखल केले ते त्वरित मागे घ्या. हे कोणीही आता भ्रामक कल्पनेत राहू नये की हा मोर्चा जो आहे हा मुसलमानांच्या विरोधात आहे की अमुक कोणत्या जातीच्या धर्माच्या विरोधात आहे, तसं कुठलंही कृत्य हे नसून हा फक्त पोलीस प्रशासनाच्या विरोधात हा मोर्चा आहे. म्हणून आपली म्हणून आपल्या पुढच्या काही स्टेप असणार आहेत त्या तुम्हाला आम्हाला सगळ्याला कळवल्या जातील. जर कधी हे गुन्हे मागे नाही घेण्यात आले तर निश्चितच फार मोठं आंदोलन याहीपेक्षा उभं राहील अशी मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो.
त्यानंतर ॲडव्होकेट नरोडे साहेब आपण म्हणून
सर्व समाज बांधवांना, सर्व हिंदू सकल बांधव, सर्व ताकदीनिशी आज इथं उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं पहिले मी धन्यवाद व्यक्त करतो. हा जो काही महापुरुषांच्या विरोधात बोलण्याचा जो काही प्रकार आहे देशभर सुरू आहे, त्याची लागण एक प्रकारे आपल्या शहरात झालेली आहे. महापुरुषांच्या विरोधात ते विकृत व्यक्तीने लिखाण केल्यानंतर पोलिसांचं काम होतं त्याच्या विरुद्ध कारवाई करणं, इंस्टाग्रामच्या विरोधात सर्व काही पाहणं. पोलिसांच्या सायबर सेलनं काही केलं नाही आणि पोलिसांनी स्वतःहून तक्रार नोंदवण्याकरता विलंब केला आणि तक्रार नोंदवण्याकरता विलंब करून पोलिसांनी स्वतःवरची जिम्मेदारी झटकण्याचं काम केलेलं आहे. ज्या कोण्या अधिकाऱ्याने ते काम झटकलं त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दरम्यानच्या काळात दरम्यानच्या काळात पोलीस स्टेशनला एक गोष्ट लक्षात आली आहे की काही पोलीस कर्मचारी, नाव घेतले मी त्याचं, एक कर्मचारी म्हणत होता हे प्रकरण आपसात मिटून घ्या. मित्रांनो, आई बहिणीला जर काही बोललं तर प्रकरण आपसात होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज अखंड जगाचे बाप होते.
त्यांच्या विरोधात बोलणाऱ्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांनी त्या आरोपीच्या विरोधात जे कलम दाखल केलं त्याच्यात पोलिसांनी संशोधन करून त्याच्या मागचा पाठीराखा कोण आहे त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कडक जर कारवाई नाही केली तर आम्ही पुन्हा हे आंदोलन तीव्र करू. आणि ज्या काही हिंदू लोकांच्या विरोधात खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केले त्यांच्या विरोधातले गुन्हे पोलिसांनी तत्काळ वापस घ्यावे, नाही तर या सर्व सरकार कोणाचाही असो त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन उभा करू. जय हिंद, जय भारत.
सगळ्यांना जय श्रीराम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पुन्हा पुन्हा ती गोष्ट सांगणार नाहीये. महाराष्ट्रात राहायचं असेल, भारतात राहायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना आपला बाप समजणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आमच्या बापावर जर एखादा माणूस चुकीचं काही बोलत असेल आणि त्याला जर आमची चार मुलं जाऊन त्याच्याविषयी गुन्हा नोंदवत असतील तर त्या चार मुलांवर गुन्हा नोंदवणं हे म्हणजे आमच्या सगळ्या देशावर अन्याय करण्यासारखं आहे. कारण शिवाजी महाराजांचा अपमान हा म्हणजे भारताचा अपमान आहे. शिवाजी महाराजांचा अपमान संपूर्ण हिंदू धर्माचा अपमान आहे आणि शिवाजी महाराजांचा अपमान आपण कुठल्याही पद्धतीत सहन करणार नाही. आपल्या मुलांवर गुन्हे दाखल घेतले हे तर मागे झालेच पाहिजे, पण त्या मुलावरती कठोरात कठोर कारवाई होऊन महाराष्ट्रात इथून पुढे कोणीही शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह काही बोलेल तर त्याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे.
यानंतर आपलं जसं ठरलेलं आहे तसं कार्यक्रमाचा समारोप हा ग्रामदैवत बालाजी महाराजांच्या चरणी बालाजी महाराजांच्या आरतीनं कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. आपण सर्वांनी आता उठायचं आहे आणि शिस्तीत शांततेत त्याच घोषणांच्या माध्यमातून बालाजी परताकडे मार्गक्रमण करायचं.
निवेदन कुठे? निवेदन द्यायचं होतं तुम्हाला. खाली बसा, खाली बसा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट लक्षात घ्या. आज संध्याकाळपर्यंत पोलीस डिपार्टमेंटने हे गुन्हे मागे घेतले नाही तर आपण पुढची देवी कधी उठवायची हे चर्चा करायसाठी एस पी ला आपण इथं बोलू. एवढी ताकद आपल्यात निर्माण झालेली आहे. तोपर्यंत देवी हलणार नाही. आज हिंदू मुलांना हिंदू.